वढू तुळापूर येथे संभाजी महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त शासकीय मानवंदना देण्यात आली. यावेळी खासदार शिवाजीराव आढळराव, पालकमंत्री गिरीश बापट, त्याचबरोबर संभाजी मालिकेचे निर्माते अमोल कोल्हे यांनी भेटी दिल्या. शासनाच्या वतीनं वढू तुळापूर येथील संभाजी महाराजांच्या बलिदान स्थळाचा व शिवनेरी किल्ल्यावरील शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचा विकास करण्यासाठी शासनाने भरीव निधीची तरतूद केली असल्याची माहिती खासदार शिवाजीराव आढळराव यांनी दिली. Bureau report, Vighnahar Times.
सावधान, खडे खडे एक गोली भर. पेश कर. है निर्भर. जय पेश कर. है निर्भर. सन्मान गार्ड, जनरल सलामी. संगीत उतरेगा उतार. संगीत. सावधान, खड़े खड़े एक गोली भर. पेश कर. है निर्भर.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
यासोबतच लोकसभा रिंगणात उभ्या असलेल्या आणि एकमेकांवर कडाडून टीका करणाऱ्या उमेदवारांनी हजेरी लावली. यात विशेष चर्चा झाली ती शिरूर लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे आणि शिवसेनेचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील, गिरीश बापट यांच्या गळाभेटीची. लोकसभा निवडणूक रणसंग्राम सुरू असताना शिरूरचे दोन्ही उमेदवार आमनेसामने आले आणि ही गळाभेट झाली तुळापूर येथील कार्यक्रमात. त्यानंतर वढू बुद्रुक येथील संभाजी महाराज बलिदान स्थळाला डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भेट दिली. यावेळी स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेची संपूर्ण टीम.
मी या बलिदान स्थळी येतो ते कायम शिवशंभू भक्त म्हणूनच येतो. गेल्या वर्षी सुद्धा मी माझी संपूर्ण टीम ही आलीच होती आणि मग ती निवडणूक असो नसो याच्याशी काही संबंध नाही. या बलिदान स्थळाशी संपूर्ण महाराष्ट्राचं नातं जोडलेलं आहे. मी गेल्या वर्षी आलो होतो तेव्हा सुद्धा हीच भूमिका मांडली होती की या बलिदान स्थळाचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. हीच भावना माझ्या मनात कायम आहे की दुसऱ्या छत्रपतींचा इतिहास आज स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेच्या माध्यमातून एकशे सत्तावीस देशांमध्ये जगाच्या पोहोचतो आहे. एक खारीचा वाटा हा आमच्या संपूर्ण टीमकडून उचलला जातोय आणि पुढे सुद्धा हेच काम याच पद्धतीनं सुरू ठेवण्याचं हा माझा कसोशीनं प्रयत्न असेल. इतर जे लोक भेटले, कसं आहे की हे स्थान एवढं पवित्र आहे जिथे दुसऱ्या छत्रपतींचं रक्त सांडलंय, जिथे माझ्या शंभूराजांचं रक्त सांडलंय, तिथे कोणताही हेवादेवा, कोणताही राजकारण असू नये या मी प्रामाणिक भावनेचा आहे. त्यामुळे त्याच पद्धतीनं मी त्यांची भेट घेतली. मी एवढंच म्हणेन की छत्रपती शंभू छत्रपती असतील, म्हणजे छत्रपती शंभूराजे असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांचा जो विचार आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी जे रयतेचं राज्य पहिल्यांदा अंमलात आणलं आणि त्या रयतेचं राज्य तसंच सुरक्षित ठेवण्यासाठी, त्याचं रक्षण करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांचं उभं आयुष्य वेचलं गेलं. त्याच आदर्शांवर पाऊल टाकण्याची ताकद, तीच माती कपाळाला लावण्याचे भाग्य हे माझ्यासारख्या एका मावळ्याला लाभू दे, हीच छत्रपती संभाजी महाराजांच्या पुण्यतिथी प्रार्थना. कसं स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका पूर्णत्वाला गेल्यानंतर एक काम पूर्ण होणार आहे. एकशे सत्तावीस देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाचं एक जाणीव, एक जागर होणार आहे. यानंतर अनेक जण अनेक पद्धतीने ही भूमिका करतील. त्यामुळे मालिका विश्वातल्या अभिनयाला मी पूर्णपणे रामराम ठोकून पूर्ण वेळ हा समाजकारणासाठी, लोकसेवेसाठी हा व्यतीत करणार आहे. मालिका विश्वामध्ये हा नक्कीच हे नाही, कारण जो एक फार महत्वाची गोष्ट होती की दूरचित्रवाणीच्या इतिहासात जे कधीच घडलं नव्हतं ते आपण सगळ्या तुमच्या सगळ्यांच्या मायबाप प्रेक्षकांच्या सहयोगानं ती गोष्ट आज घडली आहे. मग एक इतिकर्तव्यता संपल्यानंतर पुढची जबाबदारी खांद्यावर घेणं आणि तिला पूर्णपणे न्याय देणं हीच माझी भूमिका आहे.
गेल्या पाच वर्षामध्ये शिवसेना भाजपचं सरकार राज्यामध्ये आणि एन डी एचं सरकार केंद्रामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यातील पर्यटन स्थळे असतील, शिवनेरी किल्ला, भीमाशंकर, वडू तुळापूरचं स्मारक हे राष्ट्रीय स्मारक व्हावं यासाठी राज्य सरकारनं नुकताच बत्तीस कोटी रुपयाचा न हा तो आराखडा तयार, मोठा आराखडा तयार केलेला आहे आणि त्याच्यावर गांभीर्यानं काम चालू आहे.
एकशे मोठा आराखडा केला.
ह्यापूर्वी कधीही उदाहरणार्थ भीमाशंकरचा विकास आराखडा गेले अनेक वर्ष नुसता चर्चेत होता, परंतु त्याला मूर्त स्वरूप ह्या सरकारच्या काळामध्ये सुधीर मुनगंटीवार अर्थमंत्री यांनी त्यांना पैसे दिले. त्याचप्रमाणे वढू आणि तुळापूर ह्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो विकास होणार आहे आराखड्याच्या माध्यमातून ते ह्या राज्य सरकारनं सकारात्मक पावलं उचलली, म्हणूनच याला कुठंतरी चालना मिळालेली आहे.
मला वाटतं राजकीय इथं आम्ही करू इच्छित नाही का आता दर्शनाला आलो.
हे बघा, हे राष्ट्रीय म्हणजे बलिदान दिन आहे आणि या बलिदान दिनानिमित्त राजकीय चर्चा करण्यामध्ये मला कुठलाही रस नाही. समोरचा उमेदवार काय म्हणतो त्यापेक्षा महत्त्व आज छत्रपती संभाजी संभाजी महाराजांचा बलिदान दिन आहे, त्या बलिदान दिनाच्या निमित्तानं त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी मी इथं आलेलो आहे.
संभाजी महाराज.
मी प्राजक्ता गायकवाड म्हणजेच स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेत महाराणी येसुबाईंची भूमिका साकारते आणि आज सांगायला खरंच खूप अभिमान वाटतोय की छत्रपती संभाजी महाराजांची तीनशे तिसावी पुण्यतिथी आहे आणि मी संपूर्ण स्वराज्य रक्षक संभाजी टीमला घेऊन वढू आणि तुळापूरला आलेली आहे. खरं तर सगळ्या जगाला आव्हान करेन, महाराष्ट्राला नाही तर सगळ्या जगाला आव्हान करेन की तुम्ही या दिवशी वढू आणि तुळापूरला या, वेळात वेळ काढून या आणि छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घ्या. आज त्यांचा बलिदान दिन आहे. चाळीस दिवस त्यांनी जे बलिदान दिलं त्याचा स्मरण करण्याचा आज दिवस आहे. मी कायम असं सांगते की स्वराज्यरक्षक संभाजी ही मालिका म्हणजे औरंगजेबाच्या पाच लाख फौजेशी सलग आठ वर्षे कडवी झुंज देणारा मराठ्यांचा दुसरा छत्रपती, ज्याने वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षी कराल काळाच्या वेदीवर आपलं मस्तक ठेवलं, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यातील एकही महत्त्वपूर्ण किल्ला दिला नाही किंवा आरमारातील जहाज गमावलं नाही. गेली साडेतीनशे वर्षे या कवी राज्यकर्त्याची, पराक्रमी सेनानीची, सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांनी सागरखाड्यांनी सांगितलेली एक चित्तथरारक आणि वादळी वास्तव गाथा म्हणजे स्वराज्य रक्षक संभाजी. खरं तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जगासमोर आणण्याचं धाडस कोणी केलं नव्हतं. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हे धाडस केलं. एक आगळं वेगळं शिवधनुष्य त्यांनी पेलेलं आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या या धनुष्याचे शिवमावळे आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. मला असं वाटतं यासाठी प्रत्येकाच्या मना मनात शिवविचार आणि शंभू विचार जागृत व्हायला हवेत.